ते गणपतराव काय रे?
काही नाही बाबा, लय हातपाय दुखायला लागले आता.
का ना रे?
आता का ना म्हणजे म्हाताराच झालोय न का ना.
तर वयामान दुखत असेल तर का आता वय झालं.
मग काय आहे? आणि त्यातले त्या जवान बायको केली आहे. लय कुठं नाही.
काय होतं का नाही?
काय आता व्हायला काय मार्ग आहे काय? हातपाय जर का कामच करते नाही.
हम्म, हम्म. नाही आता तुझ्या बाई तुझी चूक नाही आणि त्या हात पायाची चूक नाही, तिची चूक नाही.
हा. मग कोणाची?
नुनी, तुझ्या नुनीची सुद्धा चूक नाही.
लोखंडाची? मग कोणाची?
वयाची चूक आहे, वयाची.
त्याला पण याला जो काही विलाज असेल ना तात्पुरता.
पण नुनी अशी होती का? नुनी नाही होत.
नाही बा.
नाही.
हम्म.
हं?
हम्म.
नाही नाही, तुला पायाला आहे माग गोळी, जर तो गोळी घेतली ना तर तो पाय क्लिअर होतोय.
हा. खरं? त्या पाय क्लिअर झाला तरी मग बाकीचा विलाज करीन मी.
माझी माया काही नव्हती.
हा.
मला अशी त्या दिवशी ना इकडे गुडघ्यात चमकली गाडी.
हा.
काही कॅलेंडर आहे ना, त्याला दवाखान्यातून गोळी आणली.
हम्म.
गोळी खाली गायची, लगेच खटकन लावून गेली ती.
खरं?
खटकन.
ते आहे मग कुठं भेटते का तुझ्याकडे आहे?
गोळी काही माग नाही एवढी आहे तर 10 रुपयाचं पाकिट नाही, 25 रुपयाचं पाकिट होतं.
हा. हा.
दे.
हा, हा. गोळी चांगली वाटते आहे ना?
आता हाय काय आपल्याला कळायचं का त्या गोळीमध्ये घुसून काय आहे?
नाही का?
आपल्या गुणाशी मतलब.
बरं बरं.
बरं का गोळी घे. येऊ का मग?
घरी गेल्यावर घेऊ ना?
हा येतो, वाटेल का द्यायचं.
बरं बरं बरं.
येऊ का मग?
हा हा.
आता पाय गोळी घेतलं, गोळी घेतली, त्याला असा पावर येईन, त्याला काय माहिती. मी त्याला एनर्जीची गोळी दिली आणि आता तिची ना, तिची चांगली ठोकीनच, अशी अशी ठोकीन, अशी ठोकीन ना, तर ती मला माझी आई माझा म्हातारा नावताना का म्हातारा तिला कळणार सुद्धा नाही. आणि मग त्यांच्या बिलगा बिलगीत मी जातो आणि मग तिला टाळ्या वाजून हसतो. मग पाहिजे तिची कशी आग होती. चला तर ना, येतो मला तू का दोन.
कामावर पण बसली?
हो, आवरलेत ना, बसा.
हम्म. मला पाणी आणते का? पाहिलं दुखायला लागलं.
पाय दुखतोय का?
हा, गोळी घेतो ना.
ठीक आहे, थांबा आणते पाणी मी.
आण.
घ्या. कसली गोळी घेताय?
पाय दुखते म्हणा, कसली गोळी घेत्या?
अच्छा, त्याच्यासाठी घ्यायला.
हम्म?
घ्या. किती पाणी पिताय?
अगं ती अटकत अटकत जाते ना.
बरं बरं, द्या इकडं.
काम आटोपलं सगळं?
हा, आवरलंय सगळं. आता दुपार झाली आहे, झोपायचा वेळ, म्हणजे झोपावं असं वाटत होतं, पण झोप पण काही येईना झाल्या, म्हणून बसले होते असं नजारा बघत.
हम्म.
म्हणजे झोपही झाली?
अहो, झोपायचं होतं मला. पण कुठं झोपली मी, झोपच आहे ना.
मग? असं का?
हम्म.
दिवसा कुठे झोपत असते माणसं?
मग कधी झोपायचं असतंय?
संध्याकाळी जेवण झाल्यावर, सगळे काम आटोपल्यावर.
हम्म.
हा.
तुमची कोणती तयारी चालू आहे आता? तुम्ही झोपणार आहे का? मला सांगताय रात्री झोपायचं असतं म्हणून, तुमचं काय चालू आहे?
कोण नाही, मला गरम झाले म्हणून.
कसं काय गरमी होईल तुम्हाला?
ती गोळी घेतली ना मी.
अच्छा.
आता गरम झालंय.
एवढी पावरची गोळी होती काय तुम्हाला एवढं गरम चढायला?
गोळीच लय भारी.
हम्म. म्हणजे आता तुमचा पाय बी लगे झटक्यात नीट होणार आहे म्हणा की. हम्म.
पाय नीट झालाय का तिसरा पाय उभा राहतोय.
हम्म. म्हणजे?
हं?
म्हणजे काय बोलताय तुम्ही आज?
हम्म. चल घरात चल.
कशाला?
चल तर खरं.
झालं काय तुम्हाला अचानक असं?
होतंय.
काय होतंय?
चल.
अहो पण मग झालं काय ते तर सांगा, काय अचानक असं?
लहर आली आता.
याच्या अगोदर तर असं कधी काही करत नाही तुम्ही, आणि बरं आज तुम्हाला सुचतंय.
हम्म.
हं?
चल ना.
कशाला पण काय करणार आहे तुम्ही?
मी काय करणार म्हणजे?
हम्म.
बायकोला काय करतात?
अरे देवा, आज बरं मूड आला तुमचा, बायकोला काय करतात.
चल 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 ना.
हा. काय तुम्ही चलना चलना लावलंय, गप बसा उग.
मग
हा, चलना चलना म्हणता, नेहमीच तुमचं असंच असतं आणि गेलं थंड, काहीच होत नाही तुमच्याकडून.
हं, हं.
आणि आज लागले लगे वरतोड करून चलना चलना. राहू द्या.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
काय ऐकू तुमचं मी?
तू चल तर खरं.
हो राहू द्या, आज पण माझा मूड खराब करणार तुम्ही. चल तर खरं घेऊन जाता मध्ये आणि तुमची ना अशी पुंगी फुसवून जाती मध्ये. राहू द्या.
चल ना.
अरे बापरे, आज जरा जास्तच काय काय विषय काय आहे तुमचा?
हा. विषय विषय आहे म्हणून तर.
जरा गंभीर झालेलं दिसतंय मला.
हं?
गंभीर झालेलं दिसतंय म्हणलं विषय.
नाही नाही नाही, आज देव पावलाय मला.
मग? अरे बापरे.
हा चल.
काय चल चल.
अगं चल ना.
अहो पण मग नको बाबा, दुपारच्या वेळेला नको असलं काही, रात्री बघू. अहो काय करताय तुम्ही? अहो ऐका ना तुम्ही, अहो ऐका तरी, काय करताय तुम्ही सरकार?
दुपारच्या वेळेला मी बरोबर.
काय?
गप.
अहो नाही, सोडा बरं तुम्ही.
नाही नाही,
हे असलं दुपारच्या वेळेला जमत नाही बरं का हे असलं.
दुपारात चांगलं नाही.
नको. अहो सोडा ना मला.
नको, थांब ना.
अहो सोडा बरं, तुम्हाला काय असलं काय जोर चढलाय हो तुम्हाला आज?
जोर चढला म्हणजे मग मग तू कशी म्हणत होती?
मग काय? कशी काय म्हणत होते मी तुम्हाला?
हं? तिथं गेलं का होत नाही, तिथं गेलं का होत नाही तिथं.
पण मग खरंच तुम्हाला आज कसला जोर चढलाय बरं? ओ सोडा बरं मला तुम्ही.
हे अगं थांब.
नाही सोडा तुम्ही, आज कसला जोर आला का मला सोडा.
नाही नाही, अगं अगं थांब ना, अजून एक वेळेस थांब थांब, अगं थांब.
अहो हो हो, काय करता तुम्ही हे?
ऐक ना, ऐक ना, फक्त एक एक माझा ऐक, एक.
काय ऐकू? अहो नाही हो, बस झाला आता. नाही नको. अहो सोडा बरं.
तू मला नाव ठेवते ना मग?
हा मग.
हं?
अहो अहो, सोडा ना, काय करताय तुम्ही?
अगं काय?
हो, मानलं मी तुम्हाला. हा, सोडा बरं मला आता.
तू गप.
काय गप? सरका, सोडा माझा हात.
माझं मला काय मत नाव ठेवते ना तू?
कायम नाव ठेवते म्हणून तुम्ही आज माझी काही पूर्ण जिरवणार आहे का?
गिरवीत नाही ग.
मग काय करणार आहे?
कमीत कमी तुझी इच्छा पुरी.
हो, राहू द्या, इच्छा पूर्ण करायला निघाली माझी. सोडा म्हणते हा, सोडा बरं.
ऐक ऐक ना.
अहो, सोडा ना.
थोडा वेळ फक्त, थोडा.
नाही, नको, सोडा.
थोडा वेळ. अगं दम तू निश्चित बोलते काय का कवर आहे बी?
हो.
ऐक, ऐक. गरम.
कळलं कळलं मला आता, राहू द्या.
नाही कळलं अजून.
अहो सोडा.
अगं.
काय करताय तुम्ही हे?
एक एकच.
बस झालं म्हणते ना. एक तर दुपारची वेळ चालू आहे, काय करताय तुम्ही हे असं?
काय नाही होत दुपारा दुपार.
अहो, काय करताय तुम्ही?
तू येत खरं.
अहो सोडा मला.
थांब.
तुम्हाला काही वाटतं का हो?
अगं थांब.
अहो सोडा ना.
अगं थांब ना.
अहो सोडा मला, तुम्ही काय करताय हे? एवढा कसला जोर आलाय तुम्हाला? सोडा बरं.
मग जोर आला मग त्यात काय विशेष?
अहो त्यात काय विषय म्हणजे तुम्ही काय करताय हे? सरका बरं. अहो सोडा ना.
अरे तू काय नव्या नवरी सारखी करते?
अहो सोडा, नको.
अगं ऐक ना, ऐक ना.
सोडा बरं.
नाही, 2 मिनिट. का ग? तू का नको नको म्हणते?
काय? सोडा मला. का नको नको म्हणते म्हणजे?
मग?
हा, तुम्हाला काय वाटतं का हो? मला एक सांगा तुम्ही, तुमचे एवढे पाय आणि ते दुखत होते, तुम्ही सगळे अख्खे गळून गेले होते, तुम्ही आजपर्यंत मला एवढं कधी हात लावला नाही हा?
काय वाटत? हा? हं. हं, हं.
लग्नाच्या टायमाला सुद्धा तुम्ही एवढं 5-6 वेळा मारलं नाही, आज कसं काय एवढं? हा.
आज आहे ना श्रीपतरावने गोळी दिली मला, दुखत होता पाय, तो पाय तर गेला कुणीकडे.
कुणी दिली म्हणलं तुम्ही?
श्रीपत.
त्या भामट्याने गोळी दिली तुम्हाला?
अगं पण मला पावर आला ना. हं?
अरे बापरे.
आता फक्त एकच वेळ.
नाही नाही नाही, मला आता समजलं. सोडा तुम्ही मला.
हे बघ.
सोडा माझा हात.
थंड करा वाटत
अगं
ओ सोडा ना माझा हात.
तुला ग आतमध्ये गेल्यावर.
काय?
छी, नालायक माणूस.
कसं थंड करा वाटत तुला ग ठिकाणी आतमध्ये गेल्या.
ओ तोंड बंद करा तुमचे. हा, एकतर नालायकपणा करता तुम्ही इथं आणि परत भामटेपणा करायला आली का इथं माझ्यासमोर?
काय बाई माग मी काय नालायक मी कोणती बाई धरली सांगा, आजपर्यंत कोणती बाई धरली?
हं? आता आम्ही पाहिलेच नाही तर.
मग ही कस काय नालायक म्हणती? मी नालायक आहे का?
हो आहे,
तुझं न-
कोण म्हणतो, कोण म्हणते नालायक आहे?
आहेच तुम्ही नालायक. हा, काय केलं तुम्ही आज?
काय केलं?
काय केलं काय तुम्ही माहित नाही तुम्हाला तुम्ही काय केलं ते?
मी कुठं काय केलं?
म्या कुठं काय केलं सांगा बरं.
काय?
यांनी काय केलं तुमच्यासोबत आज? कुठं भेटले होते तुम्हाला ते?
काहीच नाही केलं. अगं मी तिला पारावर बसेल होतो ना, तिकून आलो तर पाय दुखत होता.
वहिनी कस काय जिरली आज मग?
बघा बघा, घ्या ह्यांच्याकडून आणखीन उपचार.
हं?
कसला बोलतोय तो माणूस, म्हणून म्हणते एक नंबरचा नालायक माणूस आहे.
म्हणजे जिरवली म्हणजे काय?
म्हणजे काय तुम्हाला माहित नाही आता काय केलं तुम्ही?
अगं मी केलं, अजून करायचंय.
अजून करायचे?
हा मग ये.
हो, निघा तुम्ही त्यांच्यासोबत बाहेर जा.
तू माझं ऐक.
काय ऐकू?
जिरवली म्हणजे काही बोलणं होईल का तुमचं?
अहो माझ्यासोबत आधी येऊन ना झक मारून गेलाय, बोलून गेलाय, काय काय बोलून गेलाय मला माहित नाही.
म्हणजे?
हा, आणि त्याच्यात तुम्हाला परत का दिलं तुम्ही यांच्याकडे ती काय दिलं तुम्ही ह्याला?
मला काय माहिती.
त्याला गुडघे दुखत होते ना, गोळी दिली.
कसली गोळी दिली ती?
हा, ती एनर्जीची.
कसली दिली ती? हो, एनर्जीची गोळी दिली ती ना, चांगली एनर्जी चढवून ठेवली माझ्या नवऱ्याला. आणि इथं सांगलाय मला आणखीन कशी जिरवली. हा, काय चल, गप्पा बसा तुम्ही.
चल. ये अजून फक्त एकदा.
काय काय फक्त एकदा?
एकदा.
मी काय म्हणतो गणपतराव, अजून 5 बाऱ्या करा.
हा. हा, नाही, मला अजून एक बार, एक वेळ.
हा का?
मध्ये गेलं ना तुम्हाला थंडगारच वाटलं पाहिजे.
हा.
अच्छा, म्हणजे इथं तुम्ही शिकवायला आले का?
ते गाणं नाही काय, कसं थंडगार, कसं थंडगार वाटतंय तुला ग.
हम्म. चल चल ग, चल चल.
जा वहिनी, वहिनी जा, त्याचं नका मूड घालू.
ओ, सोडा म्हणलं ना मला. आतापर्यंत ना तुम्ही खूप केलं, कळलं ना?
हा?
हम्म. खूप
नाही ना, तू हात मोडते का माझा?
मोडते का म्हणजे?
चल.
जा. ए, हे सांगताय ना तुम्हाला आणखीन 5 वेळा करा म्हणून.
बघा गणपतराव, गणपतराव
जा तुम्ही, जा यांच्यासोबत.
हं.
घरी आपण 10 बाऱ्या करतो रोज तिला.
पाय बरं.
बघा,
आणि तू चार वेळेसच थकली. नाही, पाच पाच झाले.
4 वेळा केलं तुम्ही.
पाच पाच झाले,
हा,
बरं मी काय आता किती बरे झाले?
पाच. हं, पाच.
माझं 4 बाऱ्या करून टाका, मी 9 9.
हो का? ठीक आहे, 4 वेळा करायचंय ना? चला चला ना, अजून 4-5 वेळा करा.
नको.
चला चला ना, अहो चला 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 ना, अजून 4-5 वेळा करायचं ना.
मा काय समज, मा काय समज, मा काय समज, मा काय समज,
अगं
हो घ्या,
मा
तू नको, चल चल.
सोडा मला. हो सोडा म्हणलं ना.
कसं का? एक एक वेळेस.
काय? अहो सोडा ना मला.
नाही ना.
काय नाही ना. तुम्ही त्या शिरपतरावचं ऐकून असले धंदे करताय का? हा, कसली गोळी घेतली हो तुम्ही ती? अहो सोडा ना, काय करताय तुम्ही?
अरे काय करता म्हणजे जे करायचं तेच करतो ना, गप.
अहो सोडा बरं तुम्ही, सोडा, तुमचं खूप झालं आता हे.
थांब. नाही, थांब ना, थांब ना.
किती सहन करायचं? काय थांबणं थांबणं, सारखं बरं.
अगं एक एक अगं एक 2 मिनिटं तर खरं.
अहो सोडा सोडा.
अगं थांब ना, दम दम.
अरे बापरे, लाज वाटते का तुम्हाला बाहेर येऊन लावताय? हा, लोकांना दाखवतात काय काय केलं, माझ्यात किती ताकद आहे दाखवायला. काय करताय? अरे बापरे.
गरम झालं. आ, पाय दुखायला लागला.
हा, लागला का दुखायला पाय? हम्म, कस काय दुखायला लागला पाय?
आत्ता ना आणखी चार गोळ्या घेऊन येतो.
हा, 4 गोळ्या घेऊन येतो? कशाच्या 4 गोळ्या घेऊन येतो?
अगं
कोण दिलं तुम्हाला ती गोळ्या? हा, कुणी दिलं गोळ्या तुम्हाला त्या?
मेडिकलमध्ये लेबल आहे ना. त्या शिरपतरावानं दिल त्या.
शिरपतरावने दिलत्या ना?
हं.
तुम्हाला माहिती आहे का त्याचं काय आहे ते? हम्म?
काय?
अहो तो घरी आलता, हा, माझ्यासोबत नाही तसलं डोकं लावून गेला. आणि तो काय बोलला माहितीये का? आता बघ तुझी कशी जिरवतो, असं तसं किती घाण घाण बोलून गेलाय तो माझ्यासोबत, माहितीये? हा, मला सांगतो तुझ्या नवऱ्यामध्ये दम नाहीये, असं नाहीये, तसं नाही. आणि असलं गोळ्या देऊन तुम्हाला अहो मारून घालेल तुम्हाला त्याने एक दिवस. असं काही पण घेत नका जाऊ त्याच्याकडून. अहो तुम्हाला माहितीये का? हा, तो शिरपतराव, शिरपत म्हणतात म्हणे त्याला, आपल्या घरी आला होता.
हं, काय? हा. हा.
हा, नाही तसलं बोलून गेलाय मला.
हा. तुला?
डायरेक्ट तो काय म्हणत होता मला माहितीये का?
हा.
तुझा नवरा मेल्यावर तू मलाच बोलवशील. हा, डायरेक्ट मला चान्स मागत होता अहो तो.
हा.
मग काय, डायरेक्ट मला म्हणतो तुम्ही ना माझ्याकडून ना खुशी करून घ्या आणि माझ्यासोबत ना मज्जा करा, असल्या गोष्टी बोलून गेला तो मला डायरेक्ट. मी नाही नाही म्हणाले त्याला, तर डायरेक्ट तो मला काय बोलला माहितीये का?
हं.
बघा आता वहिनी, मी तुमची कशी जिरवतो. हा, कशी जिरवणार आहे तो माझी? एवढं बेकार बेकार बोलून गेला तो मला. आणि मग तुम्हाला ही असली पॉवरची गोळी देऊन जिरवायला सांगितली माझी आणि केलं तुम्ही माझे हाल.
हं. अगं, त्याच्यात काय हाल आहेत?
त्याच्यात काय हाल आहेत म्हणजे?
हं? माझी तृप्ती होते, तुझी हाल तू जाणते आणि माझ्या मनाला समाधान वाटतं, याचं काय?
अहो, पण असल्या गोळ्या बिळ्या घेऊन मरून जाताल ना. हा.
पण मग तुला बी बरं वाटतंय.
छी, मला काय बरं नाही वाटत.
कस काय?
कस काय म्हणजे? एवढं तुम्ही एकाच दमामध्ये पाच सहा वेळा जर करताल तर कस काय बरं वाटन हो? हा, त्याच्यात काय विशेष म्हणजे?
मग त्याच्यात काय विशेष? हा?
काय?
शेवटी माणसंच आहे ना आपण.
हो, माणसंच आहे ना आपण.
जनावराचं नाही ना. हं? हं? त्यात काय मजा. मी आता फक्त आणखी चार गोळ्या घेऊन येतो मेडिकलवर.
काय?
अजून गोळ्या पाहिजे ना ग.
अरे बापरे, अजून चार गोळ्या पाहिजे का तुम्हाला?
म्हणजे खुशी, तुला एकदम खुश ठेवेल मी.
मला खुश ठेवायची काही गरज नाही.
मग तू कशी काय म्हणत होती?
काय म्हणत होते मी तुम्हाला?
हा?
तो शिरपतरावच म्हणत होता मला डायरेक्ट, तुझ्या नवऱ्यामध्ये काही दम नाहीये, माझा दम बघ, माझा दम.
तूही म्हणली होती यावर.
हा. काय? अहो, आपलं घरातल्या घरात चाललं असेल, पण तो सुद्धा तसं म्हणून गेला ना तुम्हाला. मग तुम्ही न गोळी खाता दम दाखवा ना तुमचा. तो मला दम दाखवत होता.
मी कनी मला गोळ्यात घेऊन येतो.
हा. काय?
दोन तीन गोळ्या घेऊन येतो फक्त, जास्त नाही, चार.
अरे बापरे, म्हणजे आता तर माझं काही खरंच नाहीये. आत्ताच माझे एवढे हाल केले ह्या माणसानं, अजून चार गोळ्या घेऊन येऊन माझं काय हाल करेल ना काहीच सांगता येणार नाही. मी काय करते, बॅग भरून ना पटकन माहेरी निघून जाते. नकोच बला ही मला.